अनेक आंदोलन या रस्त्यांसाठी जळगाव फर्स्ट असेल किंवा अनेक सामाजिक संघटनांच्या माध्यमातून घेण्यात आलेले होते अनेक विविध राजकीय पक्षांनी या संदर्भात आंदोलन घेतलेले होते त्यानंतर काही कालावधीनंतर आता दहा वर्षांनंतर त्याच्या निविदा कॉल झालेल्या होत्या दिनांक वीस जुलैला याची निविदा समांतर रस्त्याच्या संदर्भातली निविदा राज्याच्या डब्ल्यू डी विभाग म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे मागवण्यात आले आहे वीस तारखेला त्या निविदा प्रसिद्ध करण्यात आल्या आणि एकोणतीसला ते निविदा सादर करण्या एकोणतीस जुलैला ती त्या निविदा सादर करण्याची शेवटची शेवटचा दिवस होता आणि तीस तारखेला पहिला लिफाफा म्हणजे तीस जुलैला पहिला लिफाफा आपल्याला त्या विभागाला ओपन करायचा होता परंतु जर तुम्ही बघत असाल तर माझ्या माहितीप्रमाणे आज एक सप्टेंबर आहे मग समांतर रस्त्याचा प्रश्न इतका गंभीर असताना रोज तिथं ऍक्सिडेंटची मालिका सुरू असताना लोकांचे जीव जात असताना सुद्धा एक एक महिना निविदा का ओपन होत नाही हा माझा पहिला प्रश्न या शहराच्या लोकप्रिय आमदार राजमाव गोडेंना नाही जर तीस जुलैला ही निविदा ओपन करायची होती तर आज एक सप्टेंबर आहे मग कशासाठी फार्स लावला आहे कलेक्टरकडे मिटिंग घ्यायची आणि बैठक बोलू कशासाठी जर निविदा धारकांनी त्या ठिकाणी निविदा भरलेले आहे टेंडर भरलेले आहे कॉन्ट्रॅक्टरांनी महिना उलटून गेला लोक मरत तरी तरीसुद्धा निविदा ओपन होत नाही याचं कारण हे आहे की आपल्या बगल बच्चांना जे आपले पाळीव जे बगल बच्चे आहेत त्यांना निविदा देण्यास त्यांना टेंडर देण्यासाठी हा सर्व घाट घातला जातोय आणि लोक मरो जगो याची तमा कुठल्याही पद्धतीने करण्यासाठी सत्ताधारी विचार करत नाही आहे माझं त्यांना एकच म्हणणं आहे की जर एक एक महिना या पद्धतीने निविदा ओपन होणार नसतील आणि शासकीय अधिकारी जर ते ओपन करण्याचे बाजूने असतील आणि वरतून जर मंत्र्यांकडून फोन येत असतील की ओपन करू नका काय करणं आहे की काय ओपन होत नाही आहे तीस जुलैला जी सुविधा ओपन झाली पाहिजे होती ती आज एक सप्टेंबर आधी तरी ओपन होत नाही आहे काय कारण आहे जर तुम्ही हे कामं वेळेत केले असते तर आज ही परिस्थिती उद्भवली नसती म्हणजे लोकांच्या जीवन मरणाशी यांना काही घेणं दिलं नाही आहे यांना त्यांचा मलिदा लाटायचा आहे जळगाव शहराचा सर्वात करप्टेड आमदार म्हणून राजमामा भोळे यांचं नाव लोक झालेलं आहे म्हणजे सुरेश दादाच्या नावाला अक्षरशः काळीमा या माणसाने पुसलेली आहे याला लोकांच्या जीवनात या माणसाला लोकांच्या जीवन जीवनमधण्याशी घेणं देणं नाही माझा प्रश्न आहे हा की त्यांनी एक महिना निविदा का ओपन करून दिला नाही म्हणजे एक एक दोन दोन महिने निविदा ओपन होऊन दिला नाही उद्याही ऑफिस चालू होतील उद्या तुम्ही सर्व इथून जा तिथं ते टेंडर बघा उद्याच्या उद्या ओपन करा महिना महिनाभर आपल्या बगल बच्च्यांना निविदा देण्यासाठी टेंडर देण्यासाठी त्यांच्यातून टक्केवारी खाण्यासाठी हा सर्व घाट रस्ला जातोय म्हणून अतिशय जिवाळ्याचा प्रश्न असलेला समांतर रस्ता हा मार्गी लागावा हीच आमची मागणी असते आणि यामध्ये कुठलंही राजकारण नाही मी हो है, है जे सांगतो हे ऑन रेकॉर्ड आहे की निविदा कधी बोलवल्या निविदा ओपन करण्याची तारीख काय होती हे सर्व पेपरवर आहे हे सर्व लिगल आहे ते कुठले आरोप नाही माझं एकच म्हणणं आहे मग महिनाभर का केलं नाही म्हणजे रोज मागील तीन दिवसात तीन ॲक्सिडेंट झाले याला जबाबदार कोण तर या सर्व घटनेचा विचार करून जर तुम्हाला त... एकाची बाजू एका बाजूने तुम्ही मांडता की आपल्याला सर्वांना मिळून आम्ही आहे ना तुमच्या सोबत मग एक एक महिना जर तुम्ही टेंडर ओपन करू देणार नाही हे कशासाठी आहे असा माझा या संदर्भातला एक प्रश्न आहे आणि दुसरा एक जिवाड विषय जळगावकरांचा की ती यांनी तीनशे स्क्वेअर फुटाच्या संदर्भात हे दिलेलं यांचा जाहीरनामा आहे दोन हजार अठराला ला यांनी जळगाव शहर महानगरपालिकेसाठी एक जाहीरनामा प्रसिद्ध केलेला होता त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं सूट मालमत्ता करा हा भारतीय जनता पार्टीचा तत्कालीन जाहीरनामा आहे दोन हजार आठ ठीक आहे यांच्याकडे अडीच वर्ष सत्ता होती आमच्या ताई दीड वर्ष साधारणतः महापौर होत्या परंतु या ज्या हिच्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलेलं आहे राज्य शासनाच्या परवानगीने शहरात असलेल्या तीनशे स्क्वेअर फुट कार्पेट एरियाच्या मालमत्ता घरपट्टीतून सवलतीसाठी प्रयत्न करण्यात येतील बर यांनी अडीच वर्षात एकही ठराव तसा घेतला नाही आम्ही हा ठराव घेतला साधारणतः तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला विषय क्रमांक बावीस ठराव क्रमांक बाराशे बेचाळीस यामध्ये त्यावेळेची तत्कालीन बॉडीने हा ठराव मांडला परंतु भारतीय जनता पार्टीच्या काही सदस्यांनी त्यामध्ये विचारलं की हे आपल्याला करता येणार ना नाही मी जेव्हा हा जाहीरनामा सभागृहात दाखवला की हा भारतीय जनता पक्षाचा जाहीरनामा आहे आणि याच्यामध्ये असं स्पष्ट म्हटलंय की तीनशे स्क्वेअर फूट मालमत्तांना आपण घरात सूट देऊ तेव्हा कुठे त्यांनी ते आमच्या पाचशे स्क्वेअर फुटाची मागणी होती त्यांनी ते तीनशे स्क्वेअर फुटावर आम्ही सर्वांमध्ये ठराव मंजूर केला आम्ही होतो तिथपर्यंत त्याचं त्या ठरावाला कुठेही हात लावण्यात आला नाही परंतु बॉडीची मुदत संपल्यानंतर आयुक्तांनी हा प्रस्ताव आता विखडण्यासाठी ते बॉडीची मुदत संपल्यानंतर लागलीच राज्य शासनाकडे पाठवलेला आहे आमची मंत्र्यांनाही आणि स्थानिक आमदार मोद्यांनाही हो ही विनंती राहणार आहे या माध्यमातून की आपण दिलेला जाहीरनामा आहे ह्या सर्वसामान्य जनतेला दिलासा देणारा जाहीरनामा आहे लाडक्या आप बहिणीसारख्या आपण अनेक योजना राबवतोय त्यामध्ये आमचे लाडके जळगावकर ही योजना या माध्यमातून आपल्याला राबवायला काय हरकत आहे तर माझी विनंती आहे या सत्ताधाऱ्यांना की आपण या विषयांना मंजुरी देऊन आम्ही पाठ केलेला ठराव कायम ठेवण्यात यावा आणि प्रशासनाने पाठवलेला हो ठराव विखंडित करण्यात यावा जेणेकरून सर्वसामान्य जळगावकरांना यामध्ये दिलासा मिळेल आणि जे वचननामा जो जाहीरनामा संपूर्ण बॉडीने केलेला ठराव होता जे स पंच्याहत्तर नगरसेवक जनतेने जळगाव शहराच्या निवडून दिलेले होते त्यांचाही सन्मान राखला जाईल आणि जळगाव शहरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळेल